तुम्हाला लग्नाला जायचं आहे आणि कुठं प्रोग्राम पण
चला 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 साईडला
दादांनी संभाजीनगरला प्रोग्राम लावला.
समोर इकडे सगळे. ओके.
काल केंद्र सरकारने जो कांदा निर्यात खुली करण्याचा निर्णय घेतला तो अतिशय फसवा निर्णय घेतलेला आहे. त्याचा आम्ही शेतकरी म्हणून जाहीर निषेध करतो. त्याचं कारण असं आहे की ज्या आखाती देशामध्ये, दुबईसारख्या राष्ट्रामध्ये, देशामध्ये 100 रुपये आज रोजी कांद्याचा भाव आहे, त्या ठिकाणी निर्यातीला परवानगी दिली नाही सरकारने, केंद्र सरकारने. ज्या गरीब देशामध्ये आज 18 रुपये किलो, 20 रुपये किलो कांद्याचा दर आहे, त्याच देशामध्ये परवानगी देण्याचं धोरण हे जे केंद्र सरकारने घेतलेलं आहे ते शेतकऱ्यांसाठी अतिशय चुकीचं आणि मारक आहे. यामुळं फारशी निर्यात होणार नाही आणि शेतकऱ्याच्या दरामध्ये सुद्धा सुधारणा होणार नाही. फक्त हे निवडणुकीच्या तोंडावर फक्त शेतकऱ्यांचे मतं जिंकण्यासाठी किंवा मतं वळवण्यासाठी हा केलेला केविलवाणा प्रयत्न आहे आणि म्हणून आम्ही या निर्णयाचा जाहीर निषेध करतो. त्यांना निर्यात बंदी उठवायचीच असेल तर संपूर्ण जगामध्ये कुठेही कांदा निर्यात करायची शेतकऱ्याला आणि व्यापाऱ्याला परवानगी दिली पाहिजे. हे धोरण घेतलं तरच शेतकऱ्याचा फायदा होईल. त्याचप्रमाणे जी एकच एजन्सी त्यांनी निर्यातीसाठी नेमलेली ती सुद्धा रद्द झाली पाहिजे आणि प्रत्येकाला निर्यात करण्याची परवानगी दिली पाहिजे.
काय केलं नियोजन परवा रात्री पूर्ण तयारी काय झालं का कोणाला सांगितलं आपण? काल कृष्णांनी सोबत, कृष्णाने आपलं होते देवाचं बरं आहे म्हणे. देवाने सांगितलं गर्दीच्या दिवशी नको तू आरामशीर माझ्याकडे ये. कशाला येतो हनुमान जयंती दिवशी लय गर्दी त्या दिवशी. आम्ही भद्रा हनुमानला काल गेलो होतो ना, मी म्हणलं कृष्णा पाटील आले होते तुम्ही परवा? नाही म्हणे. का नाही म्हणे, आपलं चांगला परिचय आहे म्हणे, आपलं त्याचं फार चांगलं आहे म्हणे. त्यांनी सांगितलं आज गर्दी आहे कृष्णा पाटील, आपलं जवळचं नातं आहे, आरामशीर या, मग गप्पा टप्पा होईल, या गर्दीत काय बोलणं होणार.
राम मंदिर का ह्या हरामखोराने बोलवलं त्याच दिवशी झालं पाहिजे असं कोण सांगितलं? यांच्या काय बापाचं आहे ते मंदिर? अरे पहिले मंदिर फिर सरकार घोषणा उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिली, मग झालेलं मंदिर आहे. म्हणून हे लोक आता अशा प्रचाराला लागलेले आहेत. यांनी म्हटलेलं राम मंदिर चालतं, यांनी बजरंगबली की जय म्हणतो, पण आपल्या गीतामधलं जय भवानी त्यांना चालत नाही. जय भवानीला नोटीस आली माहिती आहे का तुम्हाला? जय भवानी आपल्या याच्यात म्हणजे जय भवानी काय जातीवादी आहे का? अरे या Maharashtra च्या मातीत जन्मलेल्या पोरालाही जय भवानी म्हणलं तर जय शिवाजी म्हणतो. त्याला काय शिकवावं लागते का आपल्या पोरांना जय भवानी जय शिवाजी घोषणा? मला सांगा, आपल्या पोरांना जय भवानी जय शिवाजी घोषणा शिकवावं लागते कधी? अरे पोरं बोलता आले का त्यांना जय भवानी जय शिवाजी म्हणतात. या मातीतला गुण येतो. आणि मग अशा पद्धतीनं तुम्ही वेगळ्या ठिकाणी वेगळा विचार, वेगळ्या ठिकाणी वेगळा विचार म्हणत असताना या सगळ्या हुकुमशाही ही जी घटना बदलण्याचं षडयंत्र, 400 पार का पाहिजे? चला उद्या ग्रामपंचायत निवडून आणायची, आपण काय म्हणतो बाबा 11ची ग्रामपंचायत आहे ना, 6 आपले आले पाहिजे,
बहुमत.
असंच आपली अपेक्षा असते ना. नाही नाही 11चे 11 माझे झाले पाहिजे असं असतं का? असं होत असतं का? 10 झाले पाहिजे असंच असतं. पण 10 आले 11 आले तर मग कोणीच विचारायला आपल्याला हे नसतं ना, आपण हमकराचो काय असतो. पण ज्यावेळेस थोडंसं कमी जास्त असतं त्यावेळेस जरा असं कंट्रोल असतो, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून यांचं 400 पार 400 पार यांचं जे चालू आहे ना, हे 400 पार होत नाही. मी तो म्हणतो देशातल्या जाणकार लोकांनी प्रत्येक राज्याची यादी बघा. समजा Maharashtra त 48 जागा आहे, मागच्या वेळेस आपण शिवसेना आणि भाजप एकत्र होतो, 41 जागा होत्या भाजपच्या, असं म्हणतो. आता किती येतील तुम्ही सांगा, तुम्ही सांगा अंदाज,
10-12.
मी अर्ध्या समजतो त्यांच्या. चला
नाही दादा, अर्धे
एक धरून चला, समजा 24 जरी आल्या तरी त्यांच्या कमी किती राहिल्या?
तरी धरून चालेल.
17 जागा कमी राहिल्या. आता उत्तर प्रदेशमध्ये 80 जागा आहे, सपा काँग्रेस एकत्र आहे, किती जागा येतील अंदाजे? दुसऱ्याच्या काँग्रेस भाजप सोडून किती येतील? 50च्या आत म्हणजे 30 उरल्या ना, मी म्हणतो 25च आल्या. मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, छत्तीसगड ह्या जागा 100% भाजपला द्या. चला 100%. मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगडमध्ये 1 2 2 4 2 4 काँग्रेसचे येतीलच. गुजरातमध्ये एखाद्या वेळेस येईल नाही नाही हे सांगता येत, पण ह्या जरी मोजल्या तुम्ही तरी भाजप 200 225 वर जात नाही. दक्षिणेत भाजप कुठंच नाही, 126 जागा आहे दक्षिणेत. पूर्वेला भाजप कुठंच नाही. या मग आता सांगा, ममता बॅनर्जीच्या राज्यात भाजप मागच्या वेळेसपेक्षा कमी होईल का जास्त होईल?
लालूच्या बिहारमध्ये भाजप कमी होणार की जास्त होणार? कमी होणार. दिल्लीमध्ये भाजप कमी होणार की जास्त होणार?
कमी पंजाब,
पंजाबमध्ये भाजप कमी होणार की जास्त होणार?
हरियाणा.
हरियाणा. लावा ना गणित तुम्ही, बरोबर का नाही? तुम्ही जर गणित लावलं ना,
थोडीशी पार होत नाही.
हे कसं असतं, एखादं खोटं बोललं, आपल्याकडे एक म्हणे खोटं बोल पण रेटून बोल, तसे खोटं बोल पण रेटून बोलले. मग खोटं बोल रेटून रेटून बोलल्यावर असं वाटतं खरंच आहे का नो? हे काही होत नाही, हे काही होणार नाही आहे, एवढंच लक्षात ठेवा. आणि त्या हेतून नुसतं गाव नाही तर आजूबाजूला एका एकरची गोष्ट करतो, 32,000 आपले मागे पडतात. आपल्याला देतात किती सरकार? 6,000, 3% 2 2 2 2 हजार. मी एका ठिकाणी सांगितलं 2,000 ते घेतले तर संध्याकाळी कुठं बसलो तर 2,000 पुरत नाही, जे बसत असेल त्याला, बरोबर का नाही? म्हणून हे सगळं Election देशाची आहे, तुमच्या गावातली Election नाही आहे अविनाश पाटील, तुमच्या गावातली ग्रामपंचायतीची Election नाही आहे, ही लक्षात ठेवा. आणि म्हणून या सगळ्या विषयाचं मी कापसाचं पण असंच सांगितलं काही ठिकाणी. कापूस जेवढं उत्पादन आहे या जगातल्या उत्पादनाच्या 35 ते 40% उत्पादन आपला भारत करतो. जगाचं जेवढं उत्पादन आहे कापसाचं त्यातलं एकटा भारताचं उत्पादन 35 ते 40%, मिनिमम 35%. ते 37 जातं, 38 जातं, 42 पण जातं, पण 35 ते 40%. मला सांगा, 35 ते 40% जर उत्पादन असल्यावर आयात कशासाठी करायची कापसाची? ऑस्ट्रेलियातून कापूस आला का नाही आला सगळ्याला माहिती आहे का नाही? गरज काय सांगा? हेच की आपलाच कापूस घेतला तर आपल्याला जास्त भाव द्यावा लागेल. आपल्याच कापसाचं जर आपण रेमंड, दिग्जाम या वेगवेगळ्या टेक्स्टाईल निघालेल्या आहे, यांना आपल्याला नाही, आपल्याला ऑस्ट्रेलियातून आलेलं द्यावं लागतात गाठी त्यांना, आपलं नाही देत. आपण सरकारचं हे जे धोरण आहे केंद्राचं, हे सगळ्या देशातल्या शेतकऱ्यांना मारणार आहे, लक्षात ठेवा. आपण ही निवडणूक तुमची.